आता बहिणीवर योजना केली त्याच्यावर आरोप करता येईना भावाला दिलं त्याच्यावर आरोप करता येईना आता राहिलं शेतकऱ्याच आता शेतकऱ्याचं चा नशीबच असं आहे की जगाच्या पाठीवर एकमेव ही शेतकऱ्याची जात आहे जी उघड्या आभाळाखाली आपला व्यवसाय करते तर महाराष्ट्रामध्ये एक योजना तुम्ही अशी आणली ज्या योजनेचं नाव माझी लाडकी बहीण इथं आलेल्या आमच्या सर्व माय मावल्या ज्यांच्या खात्यावर पंधरा दोन्ही तीन हजार बरोबर जमा झालेत का नाही हात वर करा बर अशा करोड मायमावल्यांचे या महाराष्ट्रातून तुम्ही आशीर्वाद घेत हा महान सन्मान महा सन्मान यात्रा तुम्ही आज माजलगावला आणली हे आशीर्वाद कायम तुमच्या पाठीमागे राहणार आहेत कारण हे आमच्या माय माऊलीचे आशीर्वाद आहे मी स्पष्टपणाने असेल याच आऊ अवकृपेनं मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही हे मी स्पष्टपणाने असेल एवढ्यावर थांबले नाहीत ते म्हणले आता बहीण तुमची लाडकी झाली भावांचं काय भावांना दिलं ज्या वेळेस भावांना मिळायला लागलं त्यावेळेस म्हणले आता भाऊ लाडके झाले शेतकऱ्यांचं काय शेतकरी कधी लाडके होणार आता बहिणीवर योजना केली त्याच्यावर आरोप करता येईना भावाला दिलं त्याच्यावर आरोप करता येईना आता राहिलं शेतकऱ्याच आता असं चा। नशीबच अस जगाच्या पाठीवर एकमेव ही शेतकऱ्याची जात आहे जी उघड्या आभाळाखाली आपला व्यवसाय करते पहिलं संकट जर कुणावर पहिल्यांदा जगाच्या पाठीवर येत असेल तर ते संकट आमच्या शेतकऱ्याच्या नशिबी येतं म्हणून शेतकऱ्यांच्या बाबतीत अनेक टीका या ठिकाणी झाल्या तर मी परळीच्या राज्य कृषी प्रदर्शनाच्या दिवशी जाहीरपणाने बोललो आजही या कार्यक्रमात जाहीरपणाने आपल्या सर्वांच्या समोर बोलतो की आजपर्यंत शेतकऱ्यांना सन दोन हजार तेवीसचा दुष्काळ एक लाख सात हजार शेतकरी यांना एकशे तीन कोटी रुपयाचं वाटप करण्यात आलं मार्च दोन हजार तेवीस अवकाळी पाऊस नुकसान सहा हजार शेतकऱ्यांना चार कोटी रुपये वाटप करण्यात आलं एप्रिल दोन हजार तेवीस चा अवकाळी पाऊस नुकसान झालं बारा हजार पाचशे शेतकऱ्यांचं नऊ कोटी पस्तीस लाखशे रुपये मिळाले 2022 हजार दोन हजार बावीस ला अतिवृष्टीचं नुकसान तीन लाख दहा हजार शेतकऱ्यांना तीनशे पंचेचाळीस कोटी रुपयाचं अनुदान वाटप केलं दोन हजार बावीस तेवीस सततचा पाऊस ज्याच्यामुळे नुकसान झालं बत्तीस हजार शेतकऱ्यांना एकशे सत्तावन्न कोटी रुपयाचं वाटप आपण या ठिकाणी अनुदानाचं केलं ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आपल्याही भागात मी येऊन पाहणी केली शेतात सोयाबीन आणि कापसाच्या कमरा एवढ्या पाण्यात मी स्वतःही फिरलो आणि त्यात सत्याहत्तर हजार शेतकऱ्यांना आतापर्यंत तीस कोटी रुपयाचं वाटप केलंय आता शेतकरी लाडका कसा मी सांगतो हा शेतकरी लाडका कसा झाला मला सांगा पीएम किसान सन्मान योजनेचे सहा हजार रुपये कुणाकुणाला मिळतात हात वर करा पीएम किसान सन्मान योजनेचे आणि नमो किसान सन्मान योजनेचे सहा हजार बारा हजार रुपये वर्षाला अनुदानाचे वेगळे एक रुपयात पीक विमा योजना आणली त्याचे वेगळे एवढंच नाही दादांनी बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी एवढी निभार योजना आणली की अशी योजना यापूर्वी कुणीही आणली नाही ती योजना साडेसात एच पीच्या मोटरचं पर्यंत एक रुपयाचंही बिल तुम्हाला येणार नाही आता कुणाकुणाच्या साडेतीन पाच आणि साडेसातच्या मोटरी च हातवर करा बर बिल येत होता ना तुम्हाला बिल येत होता का नाही किती येत होत कमीत कमी दहा हजार हे दहा हजार आपल्या मायबाप शेतकऱ्याच्या खिशातले वाचवायचं काम आदरणीय दादानी या ठिकाणी साडेसात एच पीच्या मोटरपर्यंत लाईट बिल म्हणजे मागच जे, जे, जे काय असेल भरायचं नाही आणि पुढचं बिलच येणार नाही त्यामुळं पुढचं द्यायचंच नाही अशी योजना दादानी आणलेली या ठिकाणी कमीत कमी साडेसात एच पॉवरचे दहा हजार रुपये आपल्या शेतकऱ्याचे वाचले बारा हजार रुपये केंद्र आणि राज्य सरकार मिळून तुम्हाला देत जे जे संकट आले त्या संकटामध्ये राज्य एक रुपयात विमा आहे संकट मोठं आलं एनडीआरएफ मधून मदत आहे आणि आता मी आपल्याला सांगतो मागच्या वर्षी कापूस आणि सोयाबीनला भाव मिळाला नाही म्हणून या ठिकाणी आदरणीय दादानी आपल्या या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कापूस आणि सोयाबीनला हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टर पर्यंत याचं कालच्या कॅबिनेटमध्ये बटन दाबून पैशाचं वाटप सुद्धा या ठिकाणी चालू झालेलं आहे मी आपल्याला जबाबदारीपूर्वक सांगते जवळ जवळ बावन लाख शेतकऱ्यांना या आठवड्यात सर्वच्या सर्व पैसे आपल्या खात्यावर या ठिकाणी मिळतील मिळायला पैसे अकाउंटला पडल्या माझ्याकडे रिपोर्ट आहे तुम्हाला सुद्धा तुमच्या अकाउंटला पैसे पडल्याचे लगेच कळतील ही साधी रक्कम नाही आहे या सर्व गोष्टी काय करतात तर शेतकरी सुद्धा आमचा लाडका याच ठिकाणी याच सरकार आणि दादांच्या कर्तृत्वातून हे सिद्ध होत म्हणून आज साडे बारा कोटी जनता ही या सरकारची दादांची लाडकी आहे म्हणून येणाऱ्या काळात या मायबाप जनतेने सुद्धा दादांच्या पाठीमागे आपल्या आशीर्वाद उभा केला पाहिजे इथला आमदार सुद्धा दादा जे ठरवतील तोच आपण निवडून दिला पाहिजे नाही तर सगळं द्यायचं दादानी आणि न देणाऱ्याला घेण्या देण्याची मदत मदत जायची म्हणून माझी आपली हात जोडून विनंती आहे की एवढ्या सगळ्या योजना आपल्याला दिल्यात आणि जर या पुढे कायम ठेवायच्या असतील तर सत्तेमध्ये दादा आपल्या सगळ्यांचा लाड करणारे दादा सत्तेमध्ये असणं आवश्यक आहे आणि सत्तेमध्ये असणं आवश्यक आहे तर इथला आमदार सुद्धा दादांच्या पाठीमाग खंबीरपणानं असणं आवश्यक आहे तुम्ही आमदार देणार का नाही खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद